महाराष्ट्रामध्ये तर इतर प्रांताही मतदान चालू आहे. तीन तीन दोन दोन टप्प्यामध्ये आज सर्वत्र देशामध्ये मतदान प्रक्रिया चालू आहे आणि महाराष्ट्रामधील Latur या शहरामध्ये 7 तारखेला मतदान होणार आहे. तसेच या मतदानासाठी निवडणूक विभाग लाखो करोड रुपये खर्च करून लोकांना आवाहन करतो, जनतेला आवाहन करतो की मतदान जास्तीत जास्त प्रमाणात करा आणि टक्केवारी वाढवा आणि आपलं भारत सरकार आणि आपलं राष्ट्र हितासाठी योग्य ते बळकटीचं राष्ट्र यावे आणि आपल्या मतदानाने एका मताचं महत्त्व हे आपल्याला निवडणूक विभाग सांगत आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी जागृत होऊन सर्व महिलांनी, ज्येष्ठ नागरिकांनी उन्हाचा कसलाही चिंता न करता आपल्या आपल्या सोयीप्रमाणे मतदान प्रक्रियेला सहकार्य करून मतदान जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात करावे आणि आपली टक्केवारी वाढवावी आणि राष्ट्राच्या हितासाठी आणि लोकशाही बळकटीसाठी आपण एक मतान महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्या एका मताने राष्ट्र आणि आपले राष्ट्र बळकट होण्यासाठी मदत होईल. आपला एक मत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण सर्व नागरिकांनी घराच्या बाहेर पडून जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावे ही आज या नाना नानी पार्क आणि सर्व नाना नानी पार्कच्या ग्रुपने प्रभुराज प्रतिष्ठानच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करते की 7 तारखेला सगळ्यांनी घराच्या बाहेर पडून मतदान करावे.